नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रम नुकताच हॉटेल चंद्रलोक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून चैतन्य महिला मंडळाच्या संस्थापक ज्योती पठानिया, समर्थ जनहित फाउंडेशनच्या ज्योती टोपे आणि उपस्थित ज्येष्ठ सदस्य यांच्या हस्ते आदर्श माता म्हणून कविता मावकर, ताराबाई गायकवाड, शारदा अगरवाल, शोभा मांढरे यांना तर व कर्तृत्वान महिला म्हणून सुरेखाताई जाधव, सायली बोत्रे, प्रीती पत्रावाला, विशाखा गोळपकर, वत्सला नंदकुमार वाळंज यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ज्योती पठानिया यांनी संकटावर मात करत महिला मार्गक्रमण करत असतात, त्यांना मदत करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे सांगत आपले चैतन्य महिला मंडळाच्या वाटचालीतील अनुभव कथन केले. पुरस्कार विजेते यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, उपाध्यक्षा श्रीमती मृदुला पाटील, उपाध्यक्ष श्रीमती संध्या गवले, सेक्रेटरी सुशीला गावडे, खजिनदार गोरख चौधरीसह सेक्रेटरी श्रीमती रश्मी सिरस्कर आणि संघाच्या पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
इंदिरा गांधी झाल्या भारत देशाच्या खंबीर पंतप्रधान.
पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाने एक छोटीशी कविता लिहिलेली आहे. मा जिजाऊपासून सुरू होते कष्ट, जिद्द आणि ती तिची खरी कहाणी. साडेतीनशे वर्षानंतर आजही वाजते छत्रपती नावाचे खणखणीत नाणे. मा जिजाऊपासून सुरू होते कष्ट, जिद्द आणि ती खरी कहाणी. साडेतीनशे वर्षानंतर आजही वाजते छत्रपती नावाचे खणखणीत नाणे. क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा स्त्री शिक्षणाच्या जिद्दीला सलाम. तेव्हाच तिला समाजात मिळायला लागला सर्वोत्तम सन्मान.
त्यांचे लक्ष वेधले गेले. त्यासाठी त्यांनी कामगार महिलांची संघटना तयार केली. परंतु नुसते संघटना, नुसते प्रश्न मांडून होणार नव्हते, म्हणून महिलांना समान हक्क मिळावे म्हणून त्यांनी राजकारणात उतरण्याचे ठरवले.
यांचा परिचय श्रीमती रश्मी शिरस्कर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
मुंबई या ठिकाणी झालं. त्याचप्रमाणे त्यांना लहानपणापासून नटण्याची आणि पर्यटनाची आवड आहे. तसेच त्या धाडशी, उत्साही, धडाडीच्या नेत्या आहेत. गेली पंचवीस वर्ष लोणावळा नगरपालिकेत नगरसेविका आणि नगराध्यक्षा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नगराध्यक्ष असताना त्यांनी कोरोना काळात ही उत्तम व्यवस्था ठेवून शहरातील लोकांच्या आरोग्याची उत्तम काळजी घेतली आहे. लोणावळा नगरीचा चौफेर विकास तर केलाच, त्यासोबत लोणावळ्याच्या शिरपेचात चार वेळा संपूर्ण भारतातून पंतप्रधान डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाने आदिवासी महिलेला केले सर्वोच्च पद प्रदान. भारत देशापासून महाराष्ट्र राज्यापर्यंत महिलांचा होतो याचा जय जयकार. माझ्या मावळातील लोणावळ्यात नगराध्यक्षा म्हणून श्रीमती सुरेखाताई यांचा बोलबाला फार. फक्त महिला दिनी नको तिचा.
काम करणाऱ्या अध्यक्षा झाल्या. आज शिक्षण व संस्काराचा उपयोग समाज कल्याणाकरिता विशेषतः.
विकासरत्न पुरस्कार, आदर्श सरपंच पुरस्कार असे अनेक पुरस्कार गावाला मिळवून दिले. गावाचा लौकिक वाढवायचे काम त्यांच्या हातून घडले. हिरकणी पुरस्कार, सकाळचा तीचा ठसा हा पुरस्कार, पुणे येथे शिलेदार निष्ठे पुरस्कार माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते दिमाखात प्रदान करण्यात आला. असे असंख्य पुरस्कार घेऊन ज्यांनी मुळशी मावळचे नाव लौकिक मिळवले. संचालिका कोराईगड शिक्षण संस्था आंबवणे, माननीय अध्यक्षा लायन्स क्लब लोणावळा खंडाळा, संचालिका शाळा समिती वाळंज.
सल्लागार, प्रमाणित एरोबिक्स प्रशिक्षक, योग प्रशिक्षक, प्रमाणित आहार तज्ज्ञ, प्रमाणित आयुर्वेदिक आहार तज्ज्ञ, P C O D specialisation, प्रमाणित प्राणिक आहार उपचार तज्ज्ञ. सध्या एल एन टीमध्ये.
म्हणून श्रीमती कविता मावकर या आपल्या संघाच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षा पण आहेत. मी त्यांचे मनोगत आपल्या समोर वाचून दाखवते. चौथीपर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लग्न होऊन मावकर घराण्यात आले. घरात एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंबामध्ये सर्वात लहान. लग्नानंतर पाच सहा वर्ष आनंदात गेली. सर्वात मोठ्या दिराच्या हातात कुटुंब कुटुंबाची सूत्रे होती. आई वडिलांची परिस्थिती चांगली होती. त्यानंतर माझ्या तिन्ही मुलामुळे आनंदात दिवस जात होते. लग्नानंतर सोळा वर्षांनी माझे पती श्री हनुमंत मावकर यांचे निधन झाले. घरात कौटुंबिक वाद सुरू झाले. मला व मुलांना जीव नकोसा झाला होता. परंतु आई वडिलांच्या खंबीर पाठिंब्यामुळे माझे जीवन बदलायला लागले. एक एक संकट येत गेली. पोलीस स्टेशन, कोर्ट, अपघात या सर्व संकटावर मात करण्याची पाळी माझ्यावर आली. त्यावेळेस माझ्या पाठीशी नगराध्यक्षा श्रीमती सुरेखाताई जाधव, खासे मम्मी, आई वडील व माझे जवळचे सहकारी यांच्या तसेच देवाच्या आशीर्वादाने आज खंबीरपणे उभी आहे. आज.
है पत्नी के और आपकी तालियों के बिना ये कार्यक्रम अधूरा है। तो सब
सत्कार करावा अशी मी विनंती करते.
जोरात टाळ्या.
आधी तिचे लग्न लावून दिले. मला शिकून काहीतरी पद मिळवायचे होते, परंतु ते स्वप्न राहिले. स सासरची लोक त्यांच्यापेक्षाही जास्त जुन्या विचाराची हो होती. मला पेपर वाचायची सुद्धा बंदी.
चौसष्ट साली पुणे येथील कात्रज गावात झाला. त्यांच्या माहेरचं नाव शोभा शंकर जाधव. त्यांना एक भाऊ व एक बहीण आहे. त्यांच्या माहेरची परिस्थिती हालाकीची होती. मिळेल ती कामे करून कसे बसे दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले व लगेचच वीस चार एकोणीसशे त्र्याऐंशी साली लग्न झाले. सासरी त्यांच्या सासू, दीर, नणंद असा परिवार होता. परिस्थिती बेताचीच होती. लग्नानंतर वळवण येथे त्यांच्या भाड्याच्या घरात राहत होते.
माझ्यापासून तर मंचावर असलेल्यांनी समोरच्यांचा जो मान सन्मान केला, कर्तृत्ववान महिला आणि आदर्श माता हे दोन सन्मान त्यांनी केले, त्याबद्दल त्यांच्यासाठी खरोखर जोरदार टाळ्या. आणि आपण जे सन्मान केले, जो सत्कार केला आमचा सगळ्यांचा, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला धन्यवाद देते. आणि जागतिक महिला दिन हा आपण जो वयोवृद्ध महिलांनी डान्स केला तिथेच तो संपन्न झाला, कारण अतिशय तीन दिवस झाले यांचा धुमाकूळ चाललाय, म्हणजे गप्प बसायलाच तयार नाही या. आणि आम्हाला जरा घाम फुटतो पण त्यांना घामच फुटत नव्हता, कारण इतका उत्साह, इतका उत्साह, गाणं म्हणण्यामध्ये उत्साह, डान्स करण्यामध्ये उत्साह. आणि त्यांना जे प्रशिक्षण देणारे आमचे प्रशांतजी नाईक असतील, आमच्या रश्मी शिक्षिका ज्या टीचर आहेत त्या आहेत, खरोखर त्यांचा उत्साह वाढवायला त्यांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. आणि आमचे टिके साहेब तर विचारूच नका, कारण ते संघाचे अध्यक्ष झाल्यापासून इतके मेंबर वाढलेत, मला वाटलं नव्हतं की ज्येष्ठ नागरिक एवढे एकत्र येतील. आणि आम्ही जे त्यांना ज्येष्ठ नागरिक संघाला जी त्यांना बांधून दिला वर्ग की ज्यामध्ये त्यांचे कार्यक्रम जे कार्यालय त्यांचं झालेलं आहे ते खरोखर म्हणजे अतिशय सुंदर झालेलं आहे आणि त्याचा योग्य मार्ग म्हणजे योग्य उपयोग होतो असं आज तरी आम्हाला वाटतं आणि आम्हाला सगळ्यांना समाधान वाटतं. कारण हे जर नसतं, त्यांना बसण्याचं ठिकाण जर मिळालं नसतं तर त्यामध्ये काहीच झालं नसतं. परंतु त्या कार्यालयामुळे आज त्या ठिकाणी विविध क्लासेस घेतले जातात, योगाचे क्लास असतील, डान्स क्लास असतील, नंतर गायनाचा क्लास असतील, असे वेगवेगळे क्लास त्या ठिकाणी घेतले जातात. वाचनाचे देखील ज्यांना आवड आहे ते त्या ठिकाणी येऊन बसतात. आणि ज्येष्ठ नागरिक संघ हे नेहमीच भरलेलं असतं आणि भरलेलं असतं, त्यामध्ये जास्त आनंद आहे की पुरस्कार मिळालेल्या खरोखर महिलांच्या डोळ्यात अश्रू अनावर होणं हे म्हणजे शक्यच आहे. कारण मी ज्यांना जवळून पाहिले, आमच्या कविता मावकर अतिशय कठीण प्रसंगातून त्यांनी स्वतःच्या मुलींची मुलांची लग्न करून सुना जावई आलेले नातवंडे, आणि आम्हाला असं वाटलं नव्हतं ज्यावेळेस त्यांचे पती गेले, मुलं अगदी लहान लहान होती, घरच्यांनी घरात घ्यायला विरोध केला होता, मला त्यांना पोलीस प्रोटेक्शन घेऊन घरात शिरवायला लागलं आणि त्यांना घरात त्या ठिकाणी आसरा मिळाला. त्यांनी त्या घराचं चीज केलं. आज इतके वर्ष नवरा गेल्याच्या नंतर जी मुलं लहान लहान आहे त्यांना सांभाळलं, त्यांनी त्यांना मोठं केलं, त्यांची लग्न केली आणि अतिशय सुंदर त्यांचे देखील संसार चालले, जावई चांगले मिळाले.
आत्ताच परवा माझ्याकडे पोलीस खात्यातनं देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये एक मुलगी दाखल झाली. ती अठरा पूर्ण होती, चांगल्या सुशिक्षित घराण्यातली आहे, व्यवस्थित आहे, अठरा पूर्ण आहे, नोकरी करते, स्वावलंबी आहे, बावीस तेवीस वर्षाची आहे, वर्क फ्रॉम होम चालू असतं. काय झालं की मला घरी जायचं होतं पण पोलिसांनी इथेच आणून सोडलं. मग काय झालं काय ते तरी सांग.
माझं एक प्रेम झालं आहे एका मुलाबरोबर, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. मी घरच्यांना सांगितलं की मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. ते म्हटले आम्ही तुला तिथे लग्न करू देणार नाही. मी आग्रह धरला की नाही, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. मग माझ्या घरचे म्हटले की तू घरातनं बाहेर पड, निघ. तर मी उठून निघाले, त्याच्या घरात गेली. तडकाफडकी लगेच निघाली उठून आणि गेली तिथे. त्याचे घरचे चक्रावून गेले एकदम, अचानक गली मुलगी आली अशी, कसं घ्यायचं तिला घरात, काय करायचं? मुलगा म्हटलं बाबा असं नको करू, तू जा परत घरी, आपण रीतसर लग्न लावू, दोन दिवस रागवतील आई तुझी बाकी करतील, पण आपण रीत करू, असं नको, तुला पाठवू. आई वडील घरी घ्यायला तयार नाही, ते गेले पोलीस स्टेशनला, आमची मुलगी पळून गेली आणि आम्हाला आता ती नको आहे. संपला विषय. पोलिसांनी आणलं आमच्याकडे. आता ती रडत होती, मला घरी जायचे. म्हटलं घरी कशी परिस्थिती आहे, काय आहे, वडील काही काम करत नाही, आई थोडंफार करते, पण बाकी मीच कमवते, घर मीच चालवते. म्हटलं मूर्ख, तू कशी काय बाहेर पडली, अक्कल नव्हती का? अशा परिस्थितीत जर तुझ्या आई वडिलांनी तुला शिक्षणात दिलं, तुला हुशार केलं, तू स्वावलंबी झालीस, तू चांगले पंचवीस एक हजार कमवते आणि आज ते थोडंसं रागवले म्हणून लगेच उठसूट उठून आपलं निघून गेली, काय प्रकार आहे? हे बरोबर नाही केलं तू. तिच्या लक्षात आलं की हा मी चुकले, नाही मला घरी जायचं आता, माझ्या लक्षात आलं मी असं करायला नाही पाहिजे होतं. मग तिच्या घरच्यांना फोन केला. मग आई म्हटले आम्ही जरा विचार करतो, आम्ही दोन दिवस बघतो. एवढी पण शिक्षा देऊ नका, लहान आहे, सगळे चुकतात ना, आपण काय कधी चुकलेलो नाही का आपल्या आयुष्यात? सगळ्यांकडनं चुका होतात, कोणाकडनं होत नाही. काही जण कबूल करतात, काही जण कबूल करत नाही, एवढंच फरक आहे आपल्यामध्ये. आपण सगळं म्हणून तर माणसं आहोत, नाहीतर मग आपण सगळे देव म्हणूनच जन्माला आलो असतो. सोडून द्या. मग आज तिची मावशी आली, मग नंतर आई आली, सगळ्यांशी बोलणं झालं, बाकी सगळं झालं आणि मग आम्ही समजून घातल्यानंतर त्या मुलीला त्यांनी परत घरी नेलं. असे अनेक केसेस.
बोलणं हे माझं काम नाही ॲक्च्युली. मी नेहमी बॅकस्टेज काम करत असते, जे मिळेल ते काम मी करत असते. पण आता दोन शब्द मला बोलायला सांगितले. मला या स्टेजवर मला फक्त एकच आठवण झाली, मृदुलाताई अगं ऑफिसवर वगैरे यायच्या की गोळपकर आम्हाला काय कार्यक्रम करायचा आहे, पण आमचं बजेट नाही आहे. पण आता मला बघताना इतकं छान वाटतंय ना की आम्ही कार्यक्रम करायचो पण सगळ्यांचे चेहरे मात्र आनंदी असायचे समोर, प्रेक्षक एवढे नसायचे.
माझी खूप इच्छा आहे की काही नाही काहीतरी माझ्या गावांसाठी किंवा लोणावळ्यातल्या महिलांसाठी सुद्धा, हेही माझंच गाव आहे, यांच्यासाठी काहीतरी करायची माझी मनापासून इच्छा आहे. आणि जशी जशी मी इच्छा बाळगत गेले तसं तसं माझं ते स्वप्न पूर्ण होत गेलं आणि त्या स्वप्नाने मला आता इथपर्यंत आणून ठेवले. अजूनही मी काम करायला मागे नाही आणि मी करतच राहणार आहे शेवटपर्यंत. आणि ह्यात मला जी मुलाची साथ दिली ती नंतर बाबूजींनी खूप छान साथ दिली. बाबूजींविषयी काय बोलावं, कारण ते आपण म्हणतो हे असं मी माझ्या तोंडाने माझ्या नवऱ्याचं कौतुक करणं मलाही नाही पटत आहे, पण मी त्यांना नेहमीच म्हणते की तुम्ही एक देव माणूस आहे, खरंच देव माणूस आहे. परमेश्वराने मी कुठेतरी काहीतरी माझ्या आईवडिलांची पुण्याई.
महिला सगळ्या घेऊन अयोध्याला गेलो होतो आणि त्या प्रवासामध्ये मला मी ताई मॅडमना सांगत होते की मॅडम मी तुम्हाला सांगते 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 आणि असं करता करता कार्यक्रम जवळ आला <laughs> आणि खूप छान प्रकारे तुम्ही मांडलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांच्यामुळं हे मी चांगलं काम करू शकते, ज्यांच्यामुळं मला खरंच समाजामध्ये एक स्वच्छंद काम करता येतं, असे माझे पती या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत, जितेंद्रजी. त्यांचंही मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. कारण की लोणावळ्यात आल्यानंतर जितूची बायको म्हटलं की सगळे मला प्रश्न, अरे जितूची बायको आहेस तू, कारण ते मला असं वाटतं लोणावळ्यामध्ये त्यांनी खूप काळ त्यांचा घालवलाय आणि खूप खोडकर मुलगा, आणि आज खोडकर मुलगा इतक्या छान उच्च पदावर गेलाय, तर सगळेजण आवर्जून मला कौतुकाने सांगत असतात. तर त्यांच्या विना मला असं वाटतं हा पुरस्कार माझा पूर्ण होत नाही, कारण कुटुंब जर पाठीमागे असेल तरच स्त्री चांगल्या प्रकारे काम करू शकते.
रेखा जोशी, ताराबाई गायकवाड, उल्हास पोतनीस, विमल मावकर, शारदा अगरवाल, प्रतिमा नगरकर. मी तुम्ही दिलेली रक्कम जी आहे ती मी वाचलेली नाहीये.